Book Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण दरवेळेस पुस्तकांविषयी माहिती मिळवत असतो. त्या पाठीमागचा सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन आहे की संस्कृती म्हणजे वाचन संस्कृती टिकली पाहिजे आणि वाचन संस्कृती टिकली तर समाज हा प्रगल्भ होईल. आणि त्या दृष्टिकोनातून आपण एक आज परत महत्त्वाचं असं पुस्तक बघणार आहोत. आपल्या सर्वांना स्वातंत्र्यवीर सावरकर माहिती आहे. सावरकरांविषयी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्याला असं म्हणू शकतो की विविध प्रकारचे मतमतांतर आहे. परंतु मूळ प्रश्न हा आहे की मुळात सावरकर कोणी वाचलेत का? सावरकरांचं मूळ लिखाण कोणी वाचलंय का? प्रत्येक वेळेस आपण ते माफीनाम्याविषयी बोलत असतो, प्रत्येक वेळेस नको त्या गोष्टींविषयी बोलत असतो, परंतु सावरकरांची समाज प्रबोधनात्मक, सावरकरांचे क्रांतिकारक विचार कधी कोणी वाचलेत का? तर मुळात मला प्रश्न पडतो की अजिबात वाचलेले नसावेत. कारण की सावरकरांचं चरित्र किंवा सावरकरांचे विचार प्रबोधन जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. सावरकरांनी जो विज्ञाननिष्ठतेचा मंत्र दिलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्या संदर्भातून एक महत्त्वाचं असं पुस्तक माझ्या हाती लागलेलं आहे आणि ते पुस्तक मला असं वाटत नाही की कोणी आतापर्यंत वाचलेलं असेल. त्या पुस्तकाचं नाव आहे सावरकर एक चिकित्सक अभ्यास. सावरकर एक चिकित्सक अभ्यास आणि या पुस्तकाचे लेखक आहे प्र.ल. गावडे. प्र.ल. गावडे. आणि तुम्हाला अचंबित होईल, प्र.ल. गावडे यांनी हा जो पुस्तक लिहिलेला आहे हे पुस्तक त्यांच्या PhDचं संशोधनात्मक त्यांचं एक मुख्य असं आपण त्याला म्हणतो की तो संशोधनाचा मुख्य टॉपिक होता, मुख्य मुद्दा होता. आणि त्यांचे जे गाईड होते, त्यांचे जे सुपरवायझर होते ते कोण होते आपल्याला माहिती आहे का? तर ते होते पु. ग. सहस्रबुद्धे. आता पु. ग. सहस्रबुद्धे म्हणजे महाराष्ट्राला 70च्या दशकामध्ये ज्यांनी एक नवीन विचार दिला, समाज प्रबोधनाचा एक नवीन विचार दिला, ते पु. ग. सहस्रबुद्धे. आणि त्या पु. ग. सहस्रबुद्धेंच्या मार्गदर्शनाखाली प्र.ल. गावडे यांनी तो संशोधक निबंध जो आहे, संशोधन टॉपिक जो आहे तो त्यावेळेस मांडलेला होता. आता हे पुस्तक म्हणजे त्या संशोधनाचं जे पुस्तक आहे ते प्रथमतः ज्याची आवृत्ती निर्माण झाली 1970 मध्ये प्रथम आवृत्ती, द्वितीय आवृत्ती निर्माण झाली 1992 मध्ये आणि तृतीय आवृत्ती झाली 26 फेब्रुवारी 2021 मध्ये.
म्हणजे आतापर्यंत 3 आवृत्त्या या सावरकरांच्या या पुस्तकावर झालेल्या आहेत. आणि तुम्ही जर विचार केला तर हे पुस्तक साधारणतः 600 पानांचं पुस्तक आहे. आणि या पुस्तकामध्ये जर आपण त्याचा कंटेंट बघितला, त्या कंटेंटमध्ये आपल्याला लक्षात येईल की सावरकरांचा जो एकंदरीत अभ्यास जो केलेला आहे तो इतक्या विविध पद्धतीतून अभ्यास केलेला आहे की आपण त्याचा विचार देखील करू शकत नाही. म्हणजे ज्यावेळेस ज्या पद्धतीनं सावरकरांचा अभ्यास हा प्राध्यापक शेषराव मोरेंनी केला, त्याच पद्धतीचा अभ्यास हा प्र.ल. गावडे या पुस्तकाच्या माध्यमातून केलेला आहे. आपण जर या प्रकरणामध्ये जर लक्ष घातलं तर आपल्या लक्षात येईल, पहिलं प्रकरण जे आहे सावरकरांचं ते आहे सावरकरांचे वाङ्मय चरित्र, सावरकरांचे वाङ्मयीन चरित्र. दुसरं प्रकरण आहे सावरकरांचे व्यक्तिमत्व. तिसरं प्रकरण आहे चरित्रकार सावरकर. चौथं प्रकरण आहे इतिहासकार सावरकर. पाचवं प्रकरण आहे निबंधकार सावरकर. सहावं प्रकरण आहे कवी सावरकर. आणि सातवं प्रकरण जे आहे ते नाटककार सावरकर. आठवं प्रकरण आहे कथा आणि कादंबरीकार सावरकर. नवं प्रकरण आहे भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी यांचे पुरस्कर्ते सावरकर. त्यानंतर दहावं प्रकरण आहे समारोपाचं आणि त्यामध्ये सावरकरांच्या एकंदरीत सर्वांगीण अशा चरित्राचा पूर्णपणे दृष्टिकोन यामध्ये मांडलेला आहे. म्हणजे आपण लक्षात घ्या, सावरकरांची जे व्यक्तिमत्व जे आहे ते विविध पद्धतीतून मांडण्याचा प्रयत्न या पुस्तकातून केलेला आहे. आणि या पुस्तकामध्ये मला एक गोष्टीची थोडी कमतरता वाटली. सावरकरांचे आंतरराष्ट्रीय राजकारणावरचे विचार देखील महत्वाचे आहे. कारण की ज्यावेळेस पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध होत होतं त्यावेळेस सावरकरांनी त्यांच्या एकंदरीत लिखाणामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाविषयी देखील महत्वाचं असं विधानं त्यावेळेस केलेली आहे. त्याचा तरी अभ्यास आत्ता कुठेतरी व्हायला पाहिजे. परंतु हे पुस्तक वाचणं म्हणजे सावरकर यांच्यावर टीका करणारे जी लोक आहे आणि शिवाय त्यांचे समर्थक देखील आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा खूप अज्ञान असतं. म्हणजे असं काही नाही की अज्ञान फक्त सावरकरांच्या टीकाकारांमध्ये आहे, परंतु सावरकर समर्थकांमध्ये देखील सावरकरांविषयी खूप मोठ्या प्रमाणात अज्ञान जे आहे ते अज्ञान पाहायला मिळतं. म्हणून टीकाकार आणि समर्थक या दोघांसाठी हे पुस्तक वाचणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या पुस्तकाच्या पाठीमागे एक महत्त्वाचा असा उतारा पु. ग. सहस्रबुद्धेंनी दिलेला आहे. ते असं म्हणतात, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे साहित्य हा महादधी आहे, म्हणजे अशी अतिशय आव्हानात्मक आहे, असं आगीसारखं ज्वलंत आहे. त्यात अवगाहन करून त्याचे स्वरूप यथार्थपणे सांगणे ही गोष्ट सामान्यतः दुष्करच.
सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचे ठळक घटक कोणते आणि त्या घटकांचा आविष्कार त्यांच्या बहुविध साहित्यात कसा होतो हे दाखवण्याची पद्धत प्र. ल. गावडे यांनी प्रस्तुत ग्रंथात अवलंबली आहे. त्यामुळे त्यांच्या विवेचनाला शास्त्रशुद्ध रूप आले आहे. सावरकर साहित्यातून प्रतीत होणारे त्यांचे सुसंगत, सूत्रबद्ध, एकजिनसी तत्वज्ञान लेखकाने इथं सिद्ध करून दाखवले आहे. डॉक्टर गावडे यांच्या मनात सावरकरांच्या साहित्याबद्दल गाढ भक्ती आहे, पण तरीही त्या साहित्याचे मूल्यमापन करत असताना आंधळ्या भक्तीने काहीही लिहिलेले नाही. वस्तुनिष्ठ दृष्टीने त्यांची चिकित्सा केलेली आहे. सावरकरांच्या साहित्यातून त्यांच्या व्यक्तिमत्वाचे उज्ज्वल दर्शन कसे घडते ते दाखवणे हा या ग्रंथाचा मुख्य विषय आहे. आपला हा हेतू डॉक्टर गावडे यांनी उत्तम रीतीने सिद्धीस नेलेला आहे, असं पु. ग. सहस्रबुद्धे यांचं विधान आहे. माझी कळकळीची विनंती आहे की आपण जरूर हे पुस्तक आपल्याला इंटरनेटवर मिळेल. इतकंच नाही तर मुंबईला जे दादरमध्ये जे स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक आहे त्या ठिकाणी देखील जे ग्रंथालय आहे त्या ग्रंथालयात देखील हे पुस्तक आपल्याला विकत मिळेल. आपण जरूर जा आणि ते पुस्तक जरूर वाचण्याचा प्रयत्न करा आणि त्यातून आपल्याला सावरकर एक प्रगल्भ दृष्टिकोनातून आपल्याला समजतील. सावरकरांचे अभ्यास करत असताना त्यांचे विविध पैलू कुठले, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू कुठले कुठले आहेत, त्या पैलूंविषयी आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून कळेल. साधारणतः या पुस्तकाची किंमत 600 रुपये आहे. डिस्काउंटमध्ये तुम्हाला हे पुस्तक 500 रुपयामध्ये मिळू शकतं. आणि हे पुस्तक वाचल्यानंतर मला स्वतंत्र विश्वास आहे की हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्या व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या स्वतःमध्ये म्हणजे वाचकाच्या विचारांमध्ये जरूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव आणि जाणीव जी आहे ती जाणीव येईल. त्यामुळं आपण सर्वांनी हे पुस्तक वाचा. पुस्तकाविषयीचा अजून काही माहिती पाहिजे असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्या पद्धतीने परत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. परंतु व्हिडिओ जरूर बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मला प्रोत्साहन करण्यासाठी आपण व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब आणि शेअर देखील करण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.